आणि जाहीर केलेले आहे धरली प्रहार जनशक्ती पक्षाची वाट जयकुमार बेलखडे बच्चू कडू यांच्या उपस्थितीत प्रहार पक्षात करणार प्रवेश आर्वी विधानसभा निवडणूक प्रहार पक्षाकडून लढणार असल्याचे बेलखडे यांचे वक्तव्य आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे आरवी विधानसभा क्षेत्रात राजकीय घडामोडींना वेग आलाय मनसेच्या वाटेवर बसण्याची तयारी करणाऱ्या आरवी विधानसभा क्षेत्रातील नेते जयकुमार बेलखडे यांनी आता प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश करण्याची तयारी चालवली आहे त्यांनी आता प्रहार पक्षाची कास धरली आहे आर्वी विधानसभेतील स्वराज्य शेतकरी संघटनेचे अध्यक्ष जयकुमार बेलखडे यांनी आमदार बच्चू कडू यांची भेट घेतली बच्चू कडू यांच्या उपस्थितीत कारंजा येथे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी कार्यकर्त्यांसह प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला जाणार आहे प्रहार पक्षाकडून आर्वी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचे जय बेलखडे यांनी सांगितले आहे जय कुमार बेलखडे यांनी स्वराज्य शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आरवी विधानसभेत मोठे संघटन निर्माण केले आहे गेल्या महिन्यात त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली होती त्यानुसार ते मनसे पक्षात प्रवेश करणार असल्याचे बोलले जात होते मात्र आज त्यांनी कार्यकर्त्यांसह बच्चू कडू यांच्या अमरावती येथील निवासस्थानी प्रहार पक्षात प्रवेश घेण्याबाबत चर्चा केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे लवकरच जय बेलखडे यांचा प्रहार पक्षात प्रवेश होणार आहे आम्ही सकाळी गेलो आणि आज भेट होण्याचं कारण ते एक म्हणजे शेतकरी नेता आणि शेतकरी आणि अपंग लोकांसाठी लढणारे आणि रोजगारांसाठी कंटिन्यू काम करणारे नेता असल्यामुळे पहाड पक्षाचे जे प्रमुख आहे बच्चूभाऊ कडू यांच्यासह आज माझी भेट झाली आणि भेटीच्या हो दौरान आम्ही स्वराज्य शेतकरी संघटना यांच्यामार्फत त्यांना एक तिकीट मागितली आणि त्यांनी हो म्हटलं की बाबा जयभाऊ तुम्हाला आम्ही तिकीट शंभर टक्के देऊ आणि आम्ही महाराष्ट्रात काहीतरी त्यांच्या कमीत कमी पंचवीस ते तीस सीटा लढणार आहे त्याच्यात आर्वी विधानसभेची सीट मला जाहीर केलेली आहे आणि मी स्वतः याच्या पहिले मला मनसेचा ऑफर होता आणि बाकी अदर पक्षाचा ऑफर होता पण मी गेलो नाही कारण की मला शेतकऱ्याच्या हितासाठी लढायचं होतं आणि शेतकरी आणि रोजगार ह्या मुद्द्यासाठी मला आर्वी विधानसभेची चळवळ करायची आहे काही कालावधीत काँग्रेस आणि बी जे पी होते यांनी रोज शेतकऱ्यासाठी आणि युवांच्या रोजगारासाठी कधी कुठल्या पद्धतीचा म्हणजे संघर्ष केला नाही याचं कारण ह्या लोकांनी फक्त फक्त म्हणजे फक्त राजकीय टायमाला रोजगार आणि शेतकऱ्याच्या हितासाठी बोमलले पण पहाड संघटना अशी आहे का एनी टाईम शेतकऱ्यांसाठी आणि अपंग लोकांसाठी आणि रोजगारासाठी चोवीस घंटे हे लढत राहते आणि त्यांचं जे विजन आहे तेच विजन आमचं आहे स्वराज्य शेतकरी संघटनेचं आणि आर्वी विधानसभेचे जे तिकीट मला आज जाहीर केलेली आहे त्या पद्धतीनं मी आता बच्चूभाऊला कधीच सोडणार नाही आणि आर्वी विधानसभा हे सीट शंभर टक्के नाही हजार टक्के आम्ही वन साईड निवडून आणू कारण की जनतेला माहीत आहे काँग्रेस आणि बी जे पी हे फक्त गारोडी पक्ष आहे यांना फक्त लोकांना चिवत्या बनवण्याचं काम केलेलं आहे आणि जनता समजली आहे खासदार राष्ट्रवादी तुतारीचा आहे आणि बी जे पीचा आमदार आहे हे दोघं आपल्या शहरातला एक रोड बनू शकले नाही हे आणि विधानसभेत आणि कुठल्या पद्धतीची कंपनी या दादाराव खेच्या याच्या पहिले आमदार होते अमर काय माझी त्यांनी बी आजपर्यंत कार्य केलं नाही याचं कारण का या लोकांना आपले फोटो भरण्याचाच टाईम गेला आणि तो आता समय निघून गेलेला आहे आणि जनतेला समजलं फक्त हे फोटो भरण्याचं काम केलं आहे आणि जनतेला आता पूर्णपणे माहीत आहे का हे एक नंबरची जे म्हणते ना गारोटी लोक होते लोकांना थापा देऊ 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 यांनी आजपर्यंत कार्य केलं